नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी हा महाविद्यालयाचा मुख्य घटक आहे. माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून महाविद्यालयाच्या प्रगतीस हातभार लागतो. त्यामुळे आपले कर्तव्य समजून माजी विद्यार्थ्यांनी भावी पिढीच्या वाटचालीसाठी तसेच महाविद्यालयाच्या प्रगतीसाठी आपले मोलाचे योगदान देणे गरजेचे आहे, असे मत यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक अनिल गवळी यांनी केले. हलकर्णी तालुका चंदगड येथील गुरुवारी गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ व यशवंतराव चव्हाण वरिष्ठ महाविद्यालयात झालेल्या माजी विद्यार्थी मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य BD Ajalkar होते. माजी विद्यार्थी मेळावा प्रमुख प्राध्यापक सुधाकर तावदारे यांनी प्रास्ताविकामध्ये माजी विद्यार्थी मेळाव्याचे ध्येय व कार्यप्रणाली सांगून भविष्यात होणाऱ्या मेळाव्यासाठी महाविद्यालयाचे संपूर्ण विद्यार्थी मोठ्या संख्येने कसे उपस्थित राहतील यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी उपस्थित माजी विद्यार्थी तसेच विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त करत महाविद्यालयाविषयी आपली कृतज्ञता व्यक्त केली. महाविद्यालयाच्या यशस्वी वाटचालीसाठी केलेल्या सूचनांचे आपण पालन करत माजी विद्यार्थ्यांच्याच सहकार्यातून आपण महाविद्यालयाच्या प्रगतीसाठी प्रयत्न करणार. त्यामुळे महाविद्यालयातील सर्वच माजी विद्यार्थ्यांनी आपले नाते महाविद्यालयाशी कायम ठेवावे, अशी अपेक्षा अध्यक्षस्थानावर बोलताना प्राचार्य BD Ajalkar यांनी व्यक्त केली. यावेळी महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी तसेच सर्व प्राध्यापक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक GJ Gawade यांनी केले, तर आभार AS Bagwan यांनी मानले.